जय श्रीराम मित्रांनो, नक्कीच बघून जावा पूर्ण. आज लय लेट आल्यात.
टाइमपास, तू टाइमपास करताय क्या? हे टाइमपास ही करताय.
हो सर, काय पण. तर जय श्रीराम मित्रांनो, मी तुमचा सनी मिनी ब्लॉगर. आजपासून केला यूट्यूबला ब्लॉग चालू. तर ब्लॉग चालू करायचं काहीतरी रिझन आहे, ते पण तुम्हाला सांगतो. फक्त माझ्या व्हिडिओला पूर्ण बघा आणि सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. आपल्याला एक महिन्याच्या आत 500 सबस्क्रायबर्स कंप्लीट करायचे आहेत. तर तुमची कृपा असली तर नक्कीच होऊन जाईल. तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि मी सांगतो मला पुढे कसं काय करायचं आणि काय नाही करायचं आपल्याला, म्हणून यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे. तर पुढे बघा आणि एंडपर्यंत बघा, मजा पण येईल. हसेल नसेल ते सर्व आपण दाखवू तुम्हाला कसं काय आपले कष्ट वगैरे सर्व. तर आता रेडी होऊन जायचं आहे आपल्याला कामाला, तर सर्वात पहिले रेडी व्हायला चाललोय. आता निघालो जायला कामावर, तर डायरेक्ट भेटूया कामावर जाऊन. तर तुम्हाला सांगतो अजून पुढे पुढे बघत राहता. रेडी झालोय, नंतर चाललोय. तर आपल्या गाड्या आणि काल लागली ती आमच्या बिल्डिंगेत आग. इकडे बघा कसं कार बा फुल. कालपासून लाईट नाही. मी माझ्या गेलो मित्राच्या घरी झोपायला. आणि माझ्या गाड्या आपल्याला घ्यायची ही आपली गाडी आणि ही पण एक आपली गाडी. तर दाखवतो पुढे, चला. पोचतो आता रिओला. आणि हे बघा आमचे गावातले रस्ते आहे, फुल गवतात गवत आहेत. आणि मी पण पोचतो आता रिओला, जरा दाखवतो तुम्हाला. तर भाई आपल्याला भेटलाय आपला दादा आणि भाईची झाली गाडी पण. दादा या ना जरा कॅमेरेत. आजच ब्लॉग चालू केले एक तर मोठावाला. दादा सोडू का? आता काय ना, दादा टायर पंक्चर झालाय, पेट्रोल नाही संपला. दादाने इज्जत वाचवण्यासाठी सांगितलं, पेट्रोल नाही संपला. चल. तर भेटू, भाईला मदत नको आपली. तर भेटू पुढे. आता भेटला राज भाई आणि सुमित भाई. तर बघू शकता तुम्ही काय दोघं हॉट दिसतात.
काय भाई?
आहे ना, बोल बोल दोन शब्द मला.
100% भाई, हॉटच आहोत.
तर आता चाललोय रिओला, भेटू तुम्हाला पुढे डायरेक्ट. तर आता आलो रिओला, ही आपली टेम्पो आणि स्कूटी लावली. आता चाललोय आपण पाणी भरायला कंपनी, सॉरी सॉरी, आपण आता चाललोय ऑइल टाकायला, कारण की गाडीत पाणी भरलंय, तेवढं टाकायचंय. आणि मग आता आपल्याला लावायचं विलविट्टा. थांबा तुम्हाला दाखवतो, दिसतंय का नाही माहिती नाही. हा काल मला गिफ्ट दिलता माझ्या मैत्रीण मित्रांनी विलविट्टा, तर वेलवेट्टा सॉरी, नाव जमत नाही पण चालतंय. काय वास आहे याचा, काल यूज करून बघितला, काय वास आहे काय. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला देतो मी, घ्या तुम्ही पण वेलवेटा. आणि आता आपण पुढे चाललोय आता पाणी टाकायला, पाणी वगैरे टाकून मग आपल्याला जायचं कंपनीत. आपलं झालं टाकून पाणी, आता आपण चाललोय कंपनीत पाणी भरायला. बघा इधर देख, तर भाई सिरियसली लय जास्त काम आहेत, काय सांगू तुम्हाला. इकडे बघा, या आपला टेम्पो चालवतोय आपण आता आणि आपण आता आलो हॉस्पिटल जवळ पाणी टाकायला. रॉंग साईड मारले त्याच्या मला कोण पण गाड्या कसान टाकतो, घाबरीत नाही, कसान मारतो भाई. मग काय मंडळी तुम्हाला सांगतो, थोड्या दिवसात नाही म्हणजे एक महिन्याच्या आत 500 फॉलोअर्स हा तुमचा भाऊ करून दाखवेल. आता आलो रिओच्या क्लबला. हे बघा, हे रिओचा ग्राउंड आहे. दिवसभर भाई धंद्यावर, फक्त पैसा कमवायचा. हे असं कोणाच्या मागे मागे पळून काय होणार नाहीये. याच्या येऊ दादा तो दादा काहीच कामाचं नाही. एंड टाइमवर पळून जातात झाले कुत्री लोक. त्यापेक्षा स्वतःच्या हिमतीवर धंदा करायचा आणि कमवायचा. इकडे बघा, आलो आता कंपनीत आणि आपली गाडी घेतो भरायला. गाडी भरून जातो मग पाणी टाकायला रिओला परत, कारण की ऑर्डर लय जास्त आहेत आज, पण तेवढं पण नाही, लवकर आलो बोलून पटापट कामं करायची आहेत. बघू शकता ही आपली कंपनी आहे आणि कंपनीत टाकल्यात खड्या, या खड्या टाकून आता टाकायचे आहेत हे. आता बसलोय, आपली गाडी घेतली भरायला. थोडा आता वेट करतो, थोडा लय दमलोय आता कामं करून करून सकाळी सकाळी. तर हा आपल्या दीपक भाऊचा पोरगा पियुष भाई. भाऊ असं कर, असं असं कर ना, स्माईल दे, स्माईल दे. ये दीदी, दीदी बघते आपला ब्लॉग. दीदी ब्लॉग दाखव. दीदी बघते आपला ब्लॉग आणि आपण खूप जुना ब्लॉग आहे तो पण बघा. बाईनी मला बघून झाडू लपवली, जाऊ दे बोलो पण तरी बाई झाडू लपवलीच काय आणि बोलून तर काय दादा झाडू मारत झाडू का लपवली?
मी कोण झाडू होतो बाबा, दुकान आहे, काही बी करायला लागतं, आपलं दुकान आहे बाबा, करायला लागतंय, काही बी करायला लागतंय.
हा त्या मग जा ना झाडू मार ना, जा ना झाडू मार.
चालू आहे बाई, झाडू मारणं चालू आहे, सगळं चालू आहे,
बाकी धंदा पाणी जोरात.
एकदम जोरात.
आपण युट्यूबला आपल्याला सबस्क्राईब कर, युट्यूबला चॅनल चालू केलंय.
काय डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स मध्ये या, कधी पण या.
हा फ्री मध्ये न्या, माझं नाव सांगा आणि फुकट भाई 10% डिस्काउंट. तो गाण्या भाई बघा कसा गपचू काम करतोय भाई. फुल मेहनत चालू आहे, पाणी पाणी झाले पूर्ण. 3-3 4-4 माले पाटले चढवायला लागतात भाई, मेहनत करतोय. काही दिवसात आपलं नाव असेल तर काय सांगायचं आता, बघा पुढे फक्त दमलोय लय. आता बऱ्याचपैकी जास्त ऑर्डर क्लिअर तर झाल्यात माझ्या. हे 2 बॉटल टाकायचे, याच्यानंतर अजून 2-3 ऑर्डर आहेत, त्यामुळे टाकून मग आपल्याला आता कल्याण भेटायला जायचं, थोडा बिझनेससाठी सेटअप करायचा आपल्याला, लवकर आपलं नवीन काहीतरी चालू करायचं आपल्याला. नक्कीच बघा तुम्ही आपलं काय असं कमबॅक करतो भाई. आता थोडं बाकी आहे फक्त, थोडा वेळात आता निघतो मग कल्याण भेटायला जायला. एवढा सुंदर दिसतो ना इथून भाई, काय बोलायचं, लय असं असं बरं वाटतं. रिओला पण थोडं रिओची वाट लावून ठेवली आपलीच माणसं आहे, पाहू द्या आपण आपली कामं करत राहायचं. आता भेटला आपल्याला आलोक भाई आणि सतीश भाई. सुग्रीम शेटला सोडला घरी. आता टाकतो तुला मी फेमस करतो. चाललोय गोगल घ्यायला, गोगल घेऊन चाललो डायरेक्ट कल्याण फाट्याला. तुम्हाला सतीश माहितीच असेल. निघतो या आलो पटरी रोल. निघालो आता जायला. लय ट्रॅफिक लागलंय आणि काय सांगू तुम्हाला शेन. आता पोचून तिथं डायरेक्ट तुम्हाला दाखवतो, पाऊस पडायला लागलाय पण तरी भिजत भिजत चाललोय.
तर एवढे मोठे मोठे बिल्डिंग आहेत ना, काय सांगू. माझ्या आईला ह्यो मध्ये मध्ये येत होता, याला मारला असता ना, जाऊ दे बोललो. या यो आपला ड्रीम आहे वा. नक्कीच एक दिवशी घेऊ, याच्यासाठीच गेलतो, असं नाही काय. इकडे बघा गाड्या, 101 सेकंड गाड्या पाहिजे असतील तर सांगा कोणाला. आणि लागली आता आम्हाला ट्रॅफिक बघा किती जास्त. आता आलो डायरेक्ट कंपनीत, लय दमलो तो. ती आपली गाडी आणि कंपनीत लागली होती पाणी भरायची गाडी. तर आता इथून जाणार आहे मी घरी आता मग, कारण की लय दमलोय. एकतर आपण गेलो होतो ज्या कामासाठी, तो काम तर झाला नाही आपला, पण जाऊ द्या, नेक्स्ट टाइम ट्राय करू आता आपण. आता कंपनीत आता इथून जातो थोड्या वेळात घरी. गाय बाय बाय. घरी तर आलो आता, पण चालू आहे आमच्या इथं काम. म्हणजे ते आमच्या लाईटीचा, आज पण लाईट येणार नाही वाटतं, आज पण मित्राच्या घरी जायला लागेल. गाडी. तो भाई अभी निकला हूँ काम पे जाने को. ये देखो, आता डायरेक्ट तुम्हाला जाऊन भेटतो रिओला. हे मंडळी, आता आपण डायरेक्ट आलो रात्री कामावर. 8 8:30 काहीतरी झाल्यात, 8:30 वाजले. आत्ता झोपून उठलो आणि पटा आलो ऑर्डर क्लिअर करायला. ऑर्डरला जास्त होते तर आपण संध्याकाळी म्हणून लेट झाला. आता झोपून उठलो. ही आपली गाडी आणि आपल्याला लयच जास्त ऑर्डरी आहेत, त्याच्यामुळे आपल्याला पटापट ऑर्डर वगैरे क्लिअर करू. इकडे बघा, फोनवर फोन येऊन गेले आपल्याला, काय सांगू. लेफ्टवाल्या हाताने तर ब्लॉग बनवायला जमतच नाही बिलकुल पण भाई. आता आलं रिअल ऑर्डर वगैरे क्लिअर झाल्यात, म्हणजे 2-4 ऑर्डर बाकी आहेत. जसं काय आता लवकरच ऑर्डर क्लिअर करून जिम लावून जायचं. इथं दमलोय, आता जिम लावून जाऊन मेहनत करायची आहे. फुल स्ट्रगल चालू आहे आपल्या जिंदगीतला. काय असं दिसतोय, कपडा भेटला ना म्हणून गरीबासारखा आलो घालून, काय पण आहेच गरीब तसं तर. संदेश भाई तो चाललोय आता. संदेश भाई चाललो आता केस कापायला. काय संदेश भाई काय बोलता? हे आलो आता जिमला, चढतोय आपल्या जिमच्या शिड्या. आता बघा वरती कशी मजा आहे ना बघते. आलो जिमला, बघा नाही ऐसा नाही ऐसा. तर आपलं जिम लावते फोन चार्जिंगला. सर माझा फोन चार्जिंग लावा जरा. काय दिसतायत और बंधू,
तुका टाइमपास करायची, टाइमपास टाइमपास, तू टाइमपास करताय क्या?
आज लय लेट आल्यात.
हे टाइमपास ही करताय.
हो सर, काय पण काय मंडळी, झालं आपलं जिम करून. तर आपण बघायला आलो यांना वर्कआउट करून तर झालंय, बघू शकता तुम्ही. हा भाई, हे बघू शकता तुम्ही लोक. हा आपला सिद्धार्थ दादा आणि ह्या पोटला दादा साहेब. हो साहेब. तर आता झालंय, आम्ही निघा. व्हिडिओ बंद नाही झाली बोल. आम्ही निघालोय घरी जायला. लाईक करा.
कशाला घरी चालला तू? अजून वर्कआउट बाकी आहे.
झाली माझी वर्कआउट झालं, 7 मारले आज.
हा, तू मार चल.
तर गुड नाईट, भेटूया पुढे. बाय.
आता झाले माझं वर्कआउट करून, आता मी झोपलोय. तर आता आपले मित्रबंधू बघू शकता, ते मारतायत आता लेट आलते म्हणून. आणि हा बघा काय बॉडी भाई, एक से एक एकाने करत असतो भाई. हॉट दिख रहा है तेरे को. आज मैं मेरे ब्लॉग में लिया है, देख कितने लड़की है. तेरे को आईडी, तेरा आईडी मेंशन कर देगा. तर हे आमचे अतुल सर, बघू नका, लग्न झाले त्यांचा. तर भेटूया आपण पुन्हा पुन्हा पाहायला. हे झालंय, जिम तर केली बंद, तरी आम्ही थांबलोय. भाईची बॉडी बघा, काय बॉडी भाई, वा. आमचा अतुल सर फेऱ्या मारतात, त्यांना कालोखात फेऱ्या मारायला आवडतं. मारू द्या फेऱ्या, आपण जाऊ घरी. तर आता चाललोय आपण पान आहे भाई, भेटू पुढे. तर आता निघालोय घरी जायला, पण बोललो ब्लॉग काढून पूर्ण एंड करून जातो, नाहीतर आता घरी जाऊन परत एकदा जर ब्लॉग एंड करेल घरी जाऊन. आता इथं आपण थांबलो देसाईच्या नाक्यावर, जात होतो घरी. रस्ता आमच्या इथला बनवलेला नवीन ब्रिज, एवढा भंगार ब्रिज बनवले ना, काय बोलायचं, जाऊ द्या, नंतर ट्रोल होईल का सनी पण असं जसं करतो, त्यापेक्षा नाही बोललेला बरा. बनवलं रस्ता त्या चांगला झाला.